शॉपिंग करण्यासाठी महिला नेहमीच तयार असतात. कोल्हापुरातील महाद्वार रोड या ठिकाणी महिलांचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस मिळतात. साधारण फक्त 150 रुपयांपासून या ठिकाणी रोजच्या वापरातील कुर्ती, टॉप हे देखील मिळत असतात. त्यामुळेच या ठिकाणी महिला आणि तरुण मुलींची खरेदीसाठी रोज संध्याकाळी गर्दी होत असते. महाद्वार रोडवरील चौकात सागर ड्रेसेस हे 2018 सालापासून चालू असलेले मुलींच्या कपड्यांचे एक दुकान आहे. या ठिकाणी देखील फक्त 150 रुपयांपासून मुलींचे रोजच्या वापरातील टॉप आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस देखील मिळतात.
माझं नाव मंजुषा सेवेकरी. माझं महाद्वार चौकमध्ये ताराबाई रोड येथे सागर ड्रेसेस या नावाने दुकान आहे. हे दुकान आम्ही 2018पासून चालू केलेले आहे. यामध्ये आमच्याकडे 150पासून सुरुवात आहे. 150 रुपयेमध्ये आम्ही कॉलेजच्या मुलींसाठी खूपच रिझनेबल रेटमध्ये रिझनेबल रेट ठेवलेला आहे. 150 रुपयाचे टॉप रेग्युलर कॉटनमधले टॉप येतात, ते रेग्युलर यूजसाठी मुलींना खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतात. आमच्याकडे 10 वर्षापुढील मुलींसाठी भरपूर व्हरायटी आहे. त्यामध्ये आम्ही वेस्टर्नमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी ठेवलेली आहे, जसं की जीन्स, जीन्सवरचे top, T shirt, jumpsuit, one piece अशी भरपूर व्हरायटी मिळेल ती रिझनेबल रेटमध्ये, म्हणजे 150 रुपयेपासून 550-600पर्यंत एवढ्या कमी रेटमध्ये उपलब्ध आहे. दुकानची वेळ सकाळी 9 ते रात्री 9 आहे.
मंजुषा यांच्याप्रमाणेच अजूनही काही विक्रेते त्यांच्या दुकानाच्या शेजारी असे 150 रुपयांचे टॉप विकत असतात. त्यामुळे या रोडवर नेहमीच महिलांची, तरुण मुलींची असे टॉप खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर अजूनही काही लेडीज वेअर खरेदी करण्यासाठी गर्दी होत असते. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.